शिवसेना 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 आमची शिवसेना. धनुष्यबाण सेनेची शान, घेतली आन शिवसैनिकान, वाढली बघा सेनेची शान, गावोगावान सेनेला मान, मान पान मान पान मान पान मान पान. शिवसेना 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 आमची शिवसेना. या महाराष्ट्राचा कौल जनतेचा, भगव्या झेंड्याचा, धनुष्याचा, शिवसेनेचा आवाज वाघाचा, अर्ध मराठा शिवसैनिकांचा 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 शिवसैनिकांचा. शिवसेना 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 आमची शिवसेना. घेतली आन शिवसैनिकान, वाढवू मान, गाव गुणगान, मराठी ज्ञान, आपले जीवन धैर्यवान, आपले मन, धनुष्यबाण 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 धनुष्यबाण. शिवसेना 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 आमची शिवसेना.
उद्देश काय नाही, पहिल्यांदा दोन हजार एक पर्यंत मी शिवसेनेतच सतरा वर्ष काम करत होतो. आता मधल्या कालामध्ये मी फक्त भाड्याच्या रूममध्ये राहत होतो, आता स्वतःच्या घरामध्ये आलो. एवढाच उद्देश माझा आहे. बाकी शंभर कार्यकर्ते मी घेऊन आलोय आणि पुढे चांगला पक्ष चांगला कसं वाढेल हाच माझा उद्देश आहे.
नेमकं किती कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश केले? काय नेमकं अजून पक्षात तुम्ही शिवसेनाच का निवडली?
नाही, पूर्वीपासून मी अठरा वर्ष शिवसेनेतच काम केलं होता. काही अपवाद झाला असेल त्याच्यामुळं मला ती पार्टी त्यावेळेला चेंज केली.
मग आता काय वाटते शिवसेना पक्ष आपल्याला कसा करावं?
पक्षच माझा अगदी रक्तच माझा शिवसेनेचा असल्यामुळं मी शिवसेनेचा अगदी मरेपर्यंत शिवसेनेचं काम करणार आहे.
ठाकरेजी, नेमकं काय सांगाल, नेमकं या प्रकाश भोईर यांच्या प्रवेशाने भिवंडी तालुक्यातील भाट पडघा परिसरात काय नेमकं शिवसेनेची ताकद वाढणार आहे?
प्रकाश भोईर साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आदरणीय वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या झंझावाती शिवसेनेबरोबरच ते होते पूर्वीपासून आणि माननीय आदरणीय आनंद दिघे साहेब यांचे ते निष्ठावंत कार्यकर्ते होते. या अगोदर ते एक विभाग प्रमुख म्हणून पडघ्या परिसरात त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आज शिवसेनेबरोबर माननीय दिघे साहेब, माननीय पाटील साहेब जिल्हा अध्यक्ष यांच्या सर्वांच्या आधिपत्याखाली आज जो झंझावात या ठाणे जिल्ह्यामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये आज शिवसेनेची वाटचाल चालू आहे, हे स्वरूप आता आज भोईर साहेब यांनी शेकडो कार्यकर्त्यांसमवेत आज शिवसेनेत म्हणजे आमच्या आज बरोबर आलेले आहेत. आम्हाला आनंद आहे आणि त्यांच्या अनुभवाचा, ते मा पंचायत समितीचे माजी उपसभापती होते, खूप चांगलं त्यांचं काम आहे. या कामाचा त्यांचा नक्की शिवसेनेसाठी जनमानसांना फायदा होईल आणि शिवसेना पुढे नेण्याचं ते काम करतील असा आम्हाला विश्वास आहे.
संदेश साहेब, थोडक्यात दोन शब्द काय व्यक्त करणार नेमकं या प्रवेशाबद्दल?
प्रकाशजी भोईर साहेब अ, हे आज शिवसेनेत त्यांनी आमच्या जोडीला प्रवेश केलेला आहे. आम्ही त्यांच्या मागावर होतोच. आम्हाला अपेक्षा होती ते प्रवेश करतील आणि त्या दिलेला शब्द त्याच्यामुळे त्यांनी प्रवेश केला आहे. साहजिकच आता कृषी उत्पन्न बाजार समिती लागलेली आहे, त्या इलेक्शनला सुद्धा आम्हाला त्यांची साहजिक मदत होईल आणि ते अ, आतुरतेने प्रयत्न करतील आणि आम्हाला साथ देतील अशी आम्ही अपेक्षा करतो.